नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली आणि अर्जुन गाडीमधून घरी चाललेले असतात. त्यावेळेस अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्ही मधुभाऊंना सापडले त्यावेळेस त्या आठवणी आहेत का तुमच्याकडे? त्यावेळेस मिसेस सायली घाबरायला लागतात आणि सायलीला सगळं काही ॲक्सिडेंटचा दिवस सगळं काही आठवायला लागतं आणि ती घाबरलेल्या अवस्थेमध्ये गाडी थांबवा असं म्हणते. तोपर्यंत अर्जुनचं घर आलेलं असतं. त्यावेळेस सायली पटकन खाली उतरते आणि आतमध्ये जाते. अर्जुनसुद्धा मिसेस सायली काय होते तुम्हाला असं म्हणून तिच्या मागे मागे जायला लागतो. सायली आतमध्ये जाता क्षणी ती खाली चक्कर येऊन पडते. अर्जुन तिला सावरायला लागतो. त्यावेळेस अर्जुनला सायलीच्या पायावर असणारे तुळशीपत्र आता बघायला मिळणार आणि तुळशीपत्र बघितल्यामुळे सायली हीच तन्वी आहे सगळं काही सत्य आता अर्जुन समोर येणार आणि त्याच्या बड्डेच्या दिवशी सायली हीच तन्वी असण्याचं सगळं काही तो आता सिद्ध करणार आणि सगळ्यांना भयानक धक्का देणार. आणि सायली हीच तन्वी आहे हेच कळता क्षणी आता पूर्ण आजी सायलीला कडकडून मिठी मारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.